Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आमदारांची प्रतिष्ठा लागणार पणाला, मतदान वाढलं, धाकधूक वाढली.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आणखी पंचवीस दिवसांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. तोपर्यंत प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आणि प्रत्येक गावागावात कुणाला किती मतं मिळाली याचा ताळमेळ घालण्याचं काम सुरू आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत तब्बल एक लाख वीस हजार दोनशे मतांची वाढ झाली आहे. Solapur उत्तर आणि शहर मध्यमध्ये प्रत्येकी एक लाख चौऱ्याऐंशी हजार मतदान झालंय. मोहोळ, अक्कलकोट, दक्षिण Solapur, पंढरपूर या ठिकाणी दोन लाखांच्या वर मतदान झालंय. Solapur मतदारसंघात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अक्कलकोटमध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे. ज्या मतदारसंघात भाजपला लीड मिळणार नाही त्या ठिकाणच्या विद्यमान आमदारांची तिकीटं कट केले जाणार असल्याचा फतवा मध्यंतरी भाजपनं काढला होता. त्यामुळे या निवडणुकीत शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, Solapur दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख, पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात गेल्या दोन हजार एकोणीसच्या तुलनेत छप्पन्न हजार सातशे मतांची वाढ झाली आहे. माढ्यात सर्वाधिक मतदान झाले आहे. मोहिते पाटलांना पराभूत करण्यासाठी आमदार शिंदे बंधूंनी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. मोहिते पाटलांची भूमी असलेल्या माळशिरस विधानसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटलांना किती लीड मिळणार याची उत्सुकता आहे. भाजपनं विजयासाठी जंगजंग पछाडलेल्या Solapur आणि माढा मतदारसंघात निकाल लोकसभेचा लागणारा असला तरीही इकडे आमदारांची धाकधूक वाढली आहे. सोलापुरातील रामवाडी शासकीय गोदामात Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व यंत्र बुधवारी रात्री करण्यात आली सील. या ठिकाणी आहेत सीसीटीव्हीसह सशस्त्र पहारा आणि अग्निशामक दल. उद्यापासून Solapur शहरासाठी उजनीतून भीमा नदीद्वारे सोडलं जाणार पाणी. उजनी धरणातील सध्या पाणी पातळी मायनस पंचेचाळीस टक्क्यांकडे. उजनी धरणातून पाणी सोडल्यानंतर पाणी पातळी खालावणार असल्यामुळे बारा मे पासून Solapur महापालिकेला उजनी Solapur जलवाहिनीमध्ये पाणी घेण्यासाठी तिबार पंपिंग करावं लागणार. उद्या अक्षयतृतीया असल्यानं Solapur मार्केट यार्डमध्ये आंब्यांची मोठ्या प्रमाणावर आवक. बसवेश्वर जयंतीनिमित्त उद्या सोलापुरात सायंकाळी महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यापासून निघणार मिरवणूक. यंदाच्या निवडणुकीत तांडव नृत्य करणारे दिल्लीचे सोळा जणांचे पथक सहभागी होणार.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
सांगोला तालुक्यातील बागलवाडी इथं ईव्हीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न करणाऱ्या दादासाहेब तळेकर याला न्यायालयानं तीन दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. करमाळा शहरात मतदान करताना व्हीव्हीपॅट मशीन फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या जयंत कांबळे या युवकाला पोलिसांनी अटक करून दाखल केला गुन्हा. Solapur शहरालगत असलेल्या भोगाव कचरा डेपोला लागलेल्या आगीमुळे Solapur शहराच्या विविध भागात धुरांचे लोळ आणि पसरतोय घाणवास. Solapur महापालिका आयुक्त दहा ते पंचवीस मे दरम्यान परदेश दौऱ्यावर जाणार. आयुक्त पदाचा पदभार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे. तापलेल्या सोलापुरात गुरुवारी सकाळपासून सुरू झाले सोसाट्याचे वारे. आज तापमानात घट होणार, उद्या पावसाचा अंदाज. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील या शरद पवारांच्या वक्तव्यामुळे विरोधकांकडून पवारांना केलं जात आहे टार्गेट. देवेंद्र फडणवीस म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील. नगरसेविका म्हणून बिनविरोध निवड झालेल्या ताई वावरे यांची माळशिरस नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी करण्यात आली निवड. मुंबई पदवीधर कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक जाहीर. दहा जून रोजी होणार मतदान.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रिज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रिज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
केंद्र सरकारनं कांदा निर्यातीचा निर्णय घेतल्यानंतर दोनशे पन्नास कंटेनर परदेशात रवाना, सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली माहिती. आरोग्य खात्याचा मनमानी कारभार, राज्यातील आशा सेविका आणि पर्यवेक्षकांचे गेल्या चार महिन्यांपासून सातशे शहात्तर कोटींचं मानधन थकलं. झारखंडच्या ग्रामीण विकास मंत्रालयावर ईडीनं टाकला छापा, अटक केलेल्या सचिव आलमगिरी आलम यांच्या ड्रॉवरमध्ये आढळली पावणे दोन लाख रुपये कॅश. अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामीन अर्जावर उद्या सुप्रीम कोर्टात देण्यात येणार निकाल. एअर इंडियाची तीनशेहून अधिक वैमानिक आणि कर्मचारी सामूहिक रजेवर गेल्यामुळे नव्वद उड्डाणं करण्यात आली रद्द.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
बिअर शॉपीच्या परवान्यासाठी एक लाखांची लाच प्रकरणातील आरोपी आणि चंद्रपूर जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक संजय पाटील फरार. हैदराबादचा लखनौवर विराट विजय, अभिषेक शर्मा आणि ट्रेव्हिस हेडची वादळी खेळी, तर हैदराबादच्या विजयामुळे मुंबई प्ले ऑफच्या शर्यतीतून बाद. सामूहिक रजेवर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांवर एअर इंडिया एक्सप्रेसची कारवाई, पंचवीस वरिष्ठ क्रू मेंबर्सना टर्मिनेशन लेटर. शिरूरमध्ये पराभवाच्या भीतीनं अजित पवारांनी माघार घेऊन शिवाजी आढळरावांना पुढे केलं, रोहित पवारांची प्रतिक्रिया. Maharashtra त पुढील चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता, मुंबईसह पश्चिम Maharashtra त उष्णतेची लाट सुरूच.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.